नमस्कार मंडळी, मी माधुरी. खूप दिवसानंतर मी ब्लॉग अपलोड करते, तर प्रेम करा, सपोर्ट करा अशी अपेक्षा करते. आणि
लावलेला लसूण आहे तर खोदायचा होता, तर खोदायच्या आधी म्हटलं लसणाची पानं तोडून घ्यावं आणि शेवटचं आता लसणाच्या पानाच्या आक्षा करावं. नंतर तर मग
बारा महिने काही लसणाचा पाला मिळणार नाही आणि आक्षासुद्धा खायला मिळणार नाही. तर आधी खोदायच्या आधी पानं तोडून घेतले, म्हणजे नंतर मग कंटाळा येतो ते एक एक निवडत बसायला आणि तोडत बसायला. तर आधी तोडून घेतले पानं. पानं पण शेंड्याकडे एकदम असे सुकल्यासारखे झाले होते, तुम्ही बघू शकता. तर ते पण स्वच्छ करायला बराच असा वेळ लागला. तर हे सगळे कामं दुपारच्या वेळेस केले आणि चार वाजेनंतर आम्ही खोदायला जाणार आहोत. तर पानं तोडून आणलेले आहेत आणि चार वाजता बघा मग लसण खोदायला गेलो आम्ही. तर सगळ्यात आधी जान्हवीचे जान्हवीचे लसणं खोदायला बसलो. तर लसणं झाले पाहिजे असा नव्हता उद्देश, फक्त पानं वगैरे आपल्याला हिवाळ्याच्या दिवसामध्ये भाजी फोडणीला वगैरे छान लागतात, काही काही भाज्या किंवा आक्षा खायला छान लागतात. कुठे पण काय मागत बसायचं आणि कोणाची वाट काय बघत बसायची. तर इथे जागा होती, तर थोडाफार आपल्या पण पा पाणी असते आपल्याकडे, तर काही नि कोणत्याही प्रकारे नियोजन करून नंतर द्यायचं पाणी, आणि म्हणून मग लावून घेतला होता. तर लसणं तर काही झाले नाही, मेहनत भरपूर झाली, पण लसण अजिबात पोकलेलं नाही, एकदम छोटे छोटेच निघाले लसण. पण असू दे, थोडीशी आपली व्यायाम म्हणा, एक प्रकारचा आपला व्यायामसुद्धा झाला, घरात बसूनही तेवढाच आपला विरंगुळा झाला म्हणायला काही हरकत नाही. तर इथं लसण काढून घेतो. नाही काढलं असतं, अजून आठ चार दिवस ठेवलं असतं तरी चालला असता, पण इथे ना ते मोकाट जनावरं असतात, गुरं असतात, ते येतात आणि सगळं मग खोदून खोदून नाही खुंदून ठेवतात सगळं, आणि मग ते लसण खराब होतात. आणि आता कसं सगळं चारा असा सुकलेला आहे आणि हे जिथे पाणी वगैरे होतो अशा ठिकाणी मग हिरवागार दिसतो कचरा, तर ते खायला येतात. मग इथे सारखे सारखे शिरत होते आणि मग कोण बघतच बसणार सारखं सारखं, म्हणून म्हटलं आता काढूनच घ्यावं असं. पण झाले लसण, नाही झाले तरी काही फरक पडणार नाही. आणि मग आम्ही लसण काढून घेतला. आणि आमच्या भागामध्ये ना लसणाच्या पानाचे आक्षा ते खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्ला जाणारा पदार्थ आहे. जोपर्यंत लसण आपला हिरवागार असतो, प्रत्येकच व्यक्ती आपल्याकडे लावलेलाच असतो लसूण. आणि आमची आई सासू वगैरे पण घरी लावतात. आपल्याकडे जागा असून असं थोडीफार जागा असली तरी वाफे दोन वाफे लावतातच लावतात आणि खातातच. तर आता हे थोडेसे शेवटचे पानं होते, तर हे तोडून घेतले. आणि रुद्रांशला तर खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात आणि मागच्या वर्षीपासून इतकं जास्त याच्यामुळे खायला लागते, कंटाळा येऊन जातो, पण मग खावंच लागते, याला आवडते, तर मग बनवा बनवूनच द्यावं लागतो. मग त्याच्या निमित्ताने का होईना मग आपल्याला पण खायला मिळते. असे काही काही पदार्थ आहेत त्याला आवडतात, मग ते आवर्जून करावंच लागतं. तर बघा आता इथे लसण खोदतो आहे, तर थोडीशी जागा इतकी वेगळी आहे, त्याच्यामुळे लसण काही असा मोठा झाला नाही, एकदम बारीकच लसूण आहे. तरीसुद्धा का होईना थोडा निघाला, घरगुती तर घरगुतीच.
फ्राईज. थोडासाच कॉर्नफ्लोअर होता तो टाकला मी, संपला कॉर्नफ्लोअर, आता आणावं लागेल. आणि सारखं सारखं याला तर लागतेच, मग आपल्याला पाहिजेच. तर इथे तेल गरम झालं. आतापर्यंत लाईट नव्हती ना, तर आतापर्यंत सगळं होऊन गेलं असतं. आणि मला परत लसणाचे पानं ते पण बारीक करायचं आहेत. तर झाले आता लसूण आपले सुकले, तर थोडेसे पानं निघाले होते शेंड्यातले, ते मी काढले, सगळे व्यवस्थित स्वच्छ केले. आता धुवून घेतलेले आहेत बघा, लसणाचे पानं धुतले, तांदूळ पण धुवून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये बारीकच करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत रुद्रांसाठी फ्रेंच फ्राईज बनवून देते. आणि रुद्रांश लागला आहे अभ्यासाला, अभ्यास करतो आणि त्याचं असते काहीतरी खायला पाहिजे. रुद्रांश इथे अभ्यास करतो. काय लिहितो तू आता? कोणत्या सब्जेक्टचा लिहितो? इंग्लिश की हिंदी की मॅथ? हम्म कौन सा वाला है? ए फॉर एप्पल का? इंग्लिश प्लस हिंदी का? हिंदी का है? इंग्लिश का है? हाँ ठीक है, लिखो तुम, पूरा अभ्यास करो, पढ़ाई करो. इथे रुद्रांश बसला अभ्यासाला, अभ्यास करतो. एका सब्जेक्टचा झाला, मराठीचा झाला ना? मराठी का हुआ ना? हाँ, मराठी का हुआ. अभी कर रहा इंग्लिश का. आता इंग्लिशचा अभ्यास करते. ए तिथे नको लिहू, अभ्यास कर. अभ्यास करतो, मी आपली कामं करते. अजून याचे पप्पा यायलाच आहेत. तर रुद्रांशसाठी मी स्टँडिंग लाईन बनवून देते. रुद्रांशच्या भाषेत स्टँडिंग लाईन म्हणजे फ्रेंच फ्राईज बनवून देते त्याला.
माझे व्हिडिओ काही आता रोज येणार नाही, कधी आठ दिवसातून दहा दिवसातून असं म्हणल्यासारखं कंटिन्युटी राहिलं पाहिजे चॅनल, नाहीतर मग आपले सबस्क्रायबर कमी होतात. याच्यासाठी मी कधी कधी व्हिडिओ सोडत जाणार, अपलोड करत जाणार. तर आशा करते सपोर्ट करा. काही कारणामुळे नाही येणार नेहमीसारखं, पण एक दोन तरी व्हिडिओ येतच जातील आणि शॉर्टसुद्धा व्हिडिओ कधी कधी सोडत जाणार मी. तर इथे बघा लसणाचे पालं स्व स्वच्छ धुवून घेतले, कारण माती वगैरे लागलेली असते, मग स्वच्छ धुवून घ्यायचं चांगलं दोन तीन पाण्याने. आता मिक्सरमध्ये तांदूळ आणि पाना लसणाचे बारीक करून घेते आणि सोबतच चवीपुरत्या हिरव्या मिरच्या, हिरवा कोथिंबीर आणि थोडासा जिरा हे सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आणि नंतर आपण आक्षा बनवायला सुरुवात करूया. तसं तर रुद्रांश बसलेलाच आहे, त्याला आक्षा म्हटलं की मग त्याचा आवडता पदार्थ असतो, त्याला खायला पाहिजे असते. तर इथे बघा बारीक करून पण झालेला आहे. तर हे आंब्याचे पानं आहेत, आंब्याचे पानं आक्षा पसरवायला चांगले मदतगार होतात. तर आमच्याकडे आंब्याच्या पानानेच आक्षा पसरवले जातात आणि छान असे पातळ पातळ आक्षा याच्याने पसरले जातात. तर आंब्याच्या पानां पानाने आंब्याच्या पानानेच आक्षा पसरवले जातात आणि हे पूर्वीपासून आहे. तर आम्हालासुद्धा आक्षा म्हटलं तर मग आधीच आंब्याचे पानं आणून ठेवायला लागतं आणि अशा अगरबत्तीच्या काड्या टोचून मग त्याचा असं बंच बनवायचं आणि मस्त असे आक्षा पसरवायला एकदम छान होऊन जातं. तर आणि पातळ पातळ पण होतात आणि आक्षांना तेल जास्त लागतो, जरा उलटून पलटून दोन्ही साईडून तेल लावायचं आणि मस्त असे कडक होईपर्यंत कुरकुरीत असे आक्षा भाजून घ्यायचे, खूप छान लागतात. आणि आमच्या घरामध्ये मी असेच कुरकुरीत करून देते, तर यांना पण आवडतात, रुद्रांशला पण आवडतात. आणि कोणी कोणी काय करतात, एकाच साईडहून शिजू देतात, दुसऱ्या साईडनी पलटी नाही करत, तर त्या एकदम अशा लिपलिपीत कशा तरी गिडगिडीत वाटतात, ते मला नाही आवडत. तर मी दोन्ही साईडहून अलटी पलटी करून मस्त असे कडक होईपर्यंत भाजून घेते, खूप छान लागते, मग चव मस्त लागते लसणाच्या पाल्याच्या अक्षाची. तर हे झाले आता लास्ट वर्षातील लास्ट आक्षा खायचे. आता समोरच्या वर्षी लावलं तर खायला मिळतील आणि तसं पण नाही लावलं तरी असं काही नाही, लावलं तरच खायला मिळतात, मिळतातच. कारण रुद्रांशचे पप्पा गावखेड्यामध्येच ड्युटी असते, मग म्हटलं तर कोणी पण देतात आणि नाही म्हटलं तरीसुद्धा विचारतात कोणी नेणार का, मग नेणार म्हटलं तर लगेच तोडून देतात आणि ताजे ताजे पानं मिळतात. तर लावलं नाही लावलं तरी तेवढं काही फरक पडत नाही आणि नाहीच लावणार आहे मी पुढच्या वर्षी, उगाच इथं काय गुराढोरांचा त्रास आणि होणं जाणं तर काहीच नाही, मेहनतच करावं लागतो. तर चला मी आक्षा बनवून घेते आणि घरातील सगळ्यांना खायला देते. लसूण आपल्या आरोग्यासाठी हेल्दी असतो, त्याचप्रमाणे याच्यापासून बनवलेल्या आक्षासुद्धा हेल्दी असतात, गरम असतात आपल्या आरोग्यासाठी आणि हिवाळ्यामध्ये खास करून बनवले जातात, कारण तेव्हाच लसणाचा पाला आपल्याकडे असतो. चला मंडळी, इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आवडला तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद.